आंबेडकर जयंती उत्सवानिमित्त मिरवणुकीस परवानगी देण्यात यावी अशी मागणी नागणसूर येथील ग्रामस्थांनी केली आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त नागणसूर येथील जय भीम तरुण मंडळाचे चंद्रशेखर मडिखांबे यांनी पत्रकार परिषदेमध्ये मिरवणुकीसंदर्भात भूमिका स्पष्ट केली आहे. मंडळास मिरवणूक काढण्यास परवानगी नाकारण्यात येत असून प्रशासन कोणतंही सहकार्य करत नाही अशी तक्रार त्यांनी यावेळी केली आहे.
काही गावगुंड प्रवृत्तीचे लोक, दारुडे, एक पाच दहा बारा पोरं जर सोडलं तर बाकीच्या इतर कुणाचाही त्या ठिकाणी विरोध नाही आहे. त्या चार पाच दहा पोरांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची मिरवणूक गावामध्ये आणू नका असं त्या ठिकाणी त्या ग्रामपंचायतीच्या सरपंच, पदाधिकारी, ग्रामसेवकावर दबाव टाकलं जातं आणि त्या दबावापोटी पोलीस स्टेशन यांनी परमिशन आम्हाला नाकारत आहे. हे कितपत योग्य आहे?
या प्रसंगी गणेश चितवार, उत्तम गायकवाड, अविनाश मडिखांबे, बाबूराव बनसोडे, विकी चौधरी, भारत सोनकांबळे आदींची उपस्थिती होती.